सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. ओबीसींचं सत्तावीस टक्के आरक्षण घालवणार याचा अर्थ काय? म्हणजे तुम्हाला मिळालं तर आरक्षण सगळ्यांसाठी, नाही तर कुणासाठी नाही. एवढे दिवस संघर्ष केला जातो, त्याचं संघर्षाचं काय होणार? ओबीसीचं आरक्षण जे सत्तावीस टक्के आहे देशभरातलं, घालवण्याचं कारण काय? म्हणजे तुम्ही अशी टोकाची भूमिका कशी काय घेऊ शकता? बरं, सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही मराठा आरक्षणाला तथाकथित ओबीसी नेते जर सोडलेत तर कुठल्याही ओबीसींचा विरोध नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे की मोठा भाऊ इतके दिवस सोबत आहे आणि तो देत आलाय, आता त्याला पाहिजे, तो गरजेचा आहे. त्याला जर आत्ता नाही मिळालं तर परत कधीच नाही मिळणार आणि किती वर्ष संघर्ष असाच करत राहणार. म्हणून जो गाव खेड्यातला किंवा कुठलाही ओबीसी बांधव आहे ना, तो मराठा आरक्षणाला विरोध करत नाही. कारण भारतीय संविधानाने तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला हक्क अधिकार दिलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, धन्यवाद मानले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. खरं तर ते फक्त ज्या समाजातून ते आले त्यांचेच ते म्हणजे देव समजा थोडक्यात, तर ते त्यांचेच नाहीत तर ते सगळ्यांचे आहेत, कारण त्यांनी घटनेत तशी तरतूद करून ठेवलेली आहे आणि तो तुमचा माझा आपल्या सगळ्यांचा हक्क अधिकार आहे. तुम्ही संघर्ष योद्धे आहात, तुम्ही शून्यातून सगळं निर्माण केलंय, पोटतिडकीनं तुम्ही काम केलंय. सगळे आमच्या सहित, आम्ही तर सामान्य कार्यकर्ते आहेत, पण आमच्या सहित सगळे तुमच्या सोबत होते, आहेत आणि भविष्यात शेवटपर्यंत पण राहतील. परंतु असं कुणाचं ऐकून तुम्ही असं एकदम टोकाची भाषा उपा बोलताय, वापरताय, चुकीचं आहे. बरं, याच्यातून मिळणार काय? आज मराठा समाज जे आरक्षण मागतोय ओबीसी मधून, आता तुम्ही ओबीसीचं आरक्षण रद्द केलं तर सगळ्यांना उघड्यावर पाडणार का? म्हणजे तुम्ही एवढा संघर्ष करताय तो कोणासाठी करताय? बरं, ही सगळी भाषा कोणासाठी आहे? कुणाला आवडते ही भाषा जेणेकरून तुम्ही ती भाषा बोलताय? भाषा कुणालाच आवड आवडत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे ह्याच्यावर मतभेद होतील. म्हणजे काल परवा आलेले म्हणजे शेंबडे पोरं सुद्धा आता आम्ही टाकलेल्या पोस्टवर कमेंट करायला लागले की तुम्हाला काय कळतंय? अरे दादा, तू कुठेच नव्हता ना त्यावेळेस आम्ही संघर्ष करत होतो, आता तू लागला का कमेंट करून आम्हाला सांगायला? पण त्याचाही सन्मान नाही, कारण त्याला अजून काहीच माहित नाही. इतिहास विचारा जाऊन.
अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते आणि खेडेकर साहेबांनी आदेश दिला होता की मराठा आरक्षणाचा जी आर घेऊनच तुम्ही शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारीला या. ते आले नव्हते तर हेलिकॉप्टर पोरांनी फोडलं होतं. ते कोण होते? संघर्ष तुम्ही काहीच नाही, तुम्ही नुसतं जय म्हणण्यात धन्यता मानतायत. तुम्ही अजून लहान आहेत बाळांनो, कमेंट करणाऱ्यांना माझं फक्त म्हणणं आहे. परंतु आज जे स्टेटमेंट केलं गेलं खरं तर ते म्हणजे असं सामाजिक आणि मानसिक हे मन दुखावणार आहे, कारण त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. ठीक आहे, अधिसूचना काढली, सरकारने ठरवलंय, सरकारने तुमचं ऐकलंय, पण सगळ्यात महत्त्वाचं तुमचा सरकारवर दबाव आहे, तुमच्या दबावाला सरकार सुद्धा घाबरतं. सरकार घाबरेल ना, विनाकारण अख्ख्या महाराष्ट्राला कशाला अंगावर घ्यायचं. बरं, सगळ्यात महत्त्वाचं, आपण लोक चळवळीतून आलोय. आपण तीन चार महिन्यातच हा सगळा आरक्षणाचा रथ पुढे घेऊन जात आहे, फार मोठी गोष्ट आहे आणि अभिमान आहे. सर्वसामान्य माणसांनी नेतृत्व केलंय आणि ते यशस्वी करण्याचा प्रयत्न केलाय, याचा तर सार्थ अभिमान आहे. पण जाणीवपूर्वक नाही त्या गोष्टींना कोणतरी तुम्हाला एखादी चिठ्ठी देत असेल किंवा माहिती सांगत असेल किंवा तुम्ही तुमचं मनाचं बोलत असाल. हे बघा, स्वभावात माणसाच्या लगेच लक्षात येतं की माणूस बदलत जातो. आता जो काही प्रसिद्धीचा गराडा आहे, मीडियाचा गराडा आहे, कार्यकर्त्यांचा गराडा आहे, समाज बांधवांचा गराडा आहे, नेत्यांचा पुढाऱ्यांचा गराडा आहे, मुख्य मंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांचा संवाद आहे. म्हणून तुम्ही आता जगज्जेते असाल, झालं पाहिजे. तुम्ही सगळ्या सत्ता ताब्यात घ्याल, घेतल्या पाहिजेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. पण आम्हाला नाही तर कोणालाच नाही, आणि आम्ही तुमचंही घालू असं म्हणणं म्हणजे अजिबात न पटणार आहे. आणि ते तुमच्या जवळचे तुमची लोक समर्थन करत असतील, त्यांनी फक्त एकदा पाठीमागं वळून बघावं की आपण जे ज्याला समर्थन करतोय ती योग्य आहे का. कारण साहेब, इतिहास आहे, इतिहास घडवलाय मावळ्यांनी. ते मावळे असे कुठलेही नव्हते. त्या मावळ्यांचा इतिहास शोधा. ते मावळे फक्त राजाला मानून ताकदीनं लढत होते. आपण जिवंत वापस येतोय की नाही हे सुद्धा कल्पना नव्हती. त्याला मावळे म्हणतात आणि त्यांच्यामुळे स्वराज्य निर्माण झालंय. प्रत्येकाला जर आपण अशाच पद्धतीनं भूमिका मांडत असू, अशाच पद्धतीनं चुकीचं बोलत असू आणि अशाच पद्धतीनं चुकीच्या त्या ठिकाणी गोष्टीला आपण खतपाणी देत असू, सरकारमधले लोक ऐकतील, इतर लोक ऐकणार नाहीत आणि हे अत्यंत चुकीचं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन रायगडावर जाऊन माती मस्तकी लावली तर बारा हत्तीचं बळ येतं, नक्कीच येतं, आलंच पाहिजे. आणि समाजाच्या चाळीस पन्नास वर्षापासूनच्या इच्छा, अपेक्षा आणि मागण्या आहेत त्या तुम्हीच पूर्ण करणार आहे हे पण सांगतो. कारण तुमच्याशिवाय असा लढा सगळ्यांना सोबत घेऊन, समाजातल्या लोकांना सोबत घेऊन परत कुणी लढवू शकणार नाही आणि त्यांच्या मागे तेवढी माणसं पण त्या ठिकाणी उभे राहणार नाहीत. एवढे प्रस्थापित नेते हयात घालवली त्यांना सुद्धा जेवढी लोक गोळा करता आली नाही, फक्त लोक आरक्षणासाठी तुमच्या पाठीशी आलेत. आणि अजूनही सांगतो, तुमच्यासोबत फक्त एकाच जातीची लोक नाहीत, सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची लोक तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. एक स्टेटमेंट तुमचं अख्खा इतिहास बदलू शकतं, त्याच्यामुळे असं करू नये. मी लहान छोटा कार्यकर्ता जरी असलो तरी मी सांगू शकतो, सल्ला देऊ शकतो, कारण आम्ही समर्थक म्हणून किंवा तुमचे हितचिंतक म्हणून, समर्थक तरी निघून जाईल पण हितचिंतक कायमस्वरूपी शेवटपर्यंत सोबत असतो, ती लोक आम्ही आहेत. म्हणजे तुम्ही सत्तावीस टक्के आरक्षण रद्द करणार, कुठलं? विदर्भात जे मराठा बांधव जे कुणबी झालेत त्यांचं रद्द करणार का? मराठवाड्यात आता जे, अरे तुम्हीच आंतरवली मध्ये जो काही संघर्ष केलाय, कुठं जाणार मग तो संघर्ष? जे कुणबी आहेत कोकणात त्यांचं पण आरक्षण रद्द करून टाकणार का? मग सगळ्या तीनशे शहात्तर जातीचं आरक्षण रद्द करणार? असं नाही, हे म्हणजे योग्य नाही. आणि माझी विनंती आहे, कारण तुम्ही आता मोठे नेते आहात, आसपासचे सगळे कार्यकर्ते आमचे सहकारी आहेत, त्यांच्यासोबत मी वीस वीस वर्ष काम केलंय, अशी लोक तुमच्यासोबत आहे साहेब, त्यांना माहिती आहे आपण इतिहास घडवायला निघालेले आणि क्रांती करणारे कार्यकर्ते आहोत किंवा समर्थक आहोत. इतिहास अशाच माणसाने लिहिला गेलाय ज्यांनी इतिहास घडवलाय आणि तुम्ही त्या इतिहासाचे पाईक आहात. तुमच्या मागणीला कुणाचा विरोध नसताना तुम्ही दुसऱ्याचं जर हिरावून घेण्याची नेत्यांकडून अपेक्षा नाही, खालच्या कार्यकर्त्यांनी किती कुणी काही बोलू द्या, नेता असा बोलला म्हणजे समजायचं मार्ग चुकत चाललाय आणि आपल्याला मार्ग चुकवायचा नाही. माझे हात जोडून विनंती आहे, त्यांच्यासोबत जे कोणी जाणकार लोक आहेत, आहेत माझे मित्र, पण मी त्यांच्यासोबत संवाद नाही ठेवत, कारण ते पण आता मोठे झालेत आणि ते स्वतःला मोठं समजतात.
आणि काय होतं, माणूस एकदा इकडं तिकडं इकडं तिकडं फिरून आला ना की त्याला सगळी लोक माहिती होतात. आम्ही तिथंच आहे आणि आम्ही तिथंच राहणार आहे, म्हणून आम्ही काय संवाद नाही साधत. पण माझे हात जोडून विनंती, तुमचं चुकीचं एक स्टेटमेंट हे अख्ख्या समाजाला विनाकारण चुकीच्या मार्गावर घेऊन जाईल. चुकीच्या मार्गावर अर्थात की विरोधात घेऊन जाईल, आणि विरोधात जायचं काय करणार. आणि माझं अजूनही मत आहे, जे स्वतःला स्वयंघोषित ओबीसी नेते म्हणून घेतात, जे स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेतात ते सगळे ओबीसी नेते कदाचित स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा राजकीय त्यांचे जे काही काम असेल ते सांभाळण्यासाठी ते भूमिका घेत असतील. ते जर ओबीसींचे नेते असते तर त्यांनी सगळ्या ओबीसींच्या सगळ्या जातीच्या लोकांसाठी काहीतरी संघर्ष केला असता. आजपर्यंत तो दिसला नाही म्हणून त्यांच्यावर विश्वास नाही. तुमच्यावर मात्र नक्की विश्वास आहे, कारण तुम्ही ज्या पोटतिडकीनं आणि सामान्य माणूस म्हणून संघर्ष करताय तो वाखाणण्याजोगा आहे. अरे जे कोर्टामध्ये डायरेक्ट चॅलेंज करतात त्याच्यावर कोणी बोलतं का हो? दोनदा तीनदा कोर्टामध्ये विरोध झाला त्यावेळेस कुणीच नाही बोललं. काय केलं त्या लोकांचं? ठीक आहे, कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. कुणाचंही आरक्षण रद्द नाही झालं पाहिजे, उलट तुम्हाला मिळालं पाहिजे, तुमच्यामुळे समाजाचं कल्याण होईल, हे विसरता कामा नये. एवढंच मला मांडायचं होतं, सांगायचं होतं. सगळ्यांना हक्क अधिकार आहेत आपल्या हक्काचं मिळवण्यासाठी, पण दुसऱ्या तुला काहीच नको आणि मला मिळालं पाहिजे असं म्हणणं म्हणजे थोडं संयुक्तिक ठरेल आणि ते हिताचं होणार नाही. आणि दुसरी मला महत्त्वाची अजून एक गोष्ट बोलायची, कार्यकर्ते तुमच्यामुळे मोठे होत आहेत, कार्यकर्ते मोठे होतील, कार्यकर्त्यांना चांगले दिवस येतील, हीच संधी आहे कार्यकर्त्यांना सुद्धा आता स्वतःचं हित करिअर कडे लक्ष द्यायची. कारण आजपर्यंत तुम्ही एवढे नेते शोधले आणि एवढे नेते तपासलेत, एवढ्या नेत्यांच्या मागं मागं फिरलात, पक्षांतर इकडं तिकडं झालेत. आता आता एकच नेता आहे, तोच तुमचं कल्याण करणार आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचं सुद्धा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हित जपलं गेलं पाहिजे, कारण याच लढाईतून उद्याचा नवीन नेता महाराष्ट्राला हजारो मिळणार आहेत. नुसते शेकडो नाही, हजारो नेते. याच्यासाठी मी म्हटलं गावखेड्यामध्ये नवीन तरुणांना संधी मिळेल या निमित्ताने. आता हे कुणीही सांगणार नाही, मला दोन दिवस झालं मी या विषयावर बोलल म्हणून, पण आज बोलण्याची संधी आली. आपण सर्वोच्च नेते आहात. सत्तावीस टक्के ओबीसींचं आरक्षण घालवण्यापेक्षा सत्तावीसशे पोरं जरी महाराष्ट्रातून तुम्ही नवीन नवीन तरुण पिढी समाजकारणात आणि राजकारणात आणली आणि घडवली आणि त्यांना संधी जरी मिळवून दिली, कुठल्याही पक्षातून द्या, संघटनेतून द्या, तर ती पोरं आयुष्यभर तुमचं परत गुणगानच गाणार आहेत. आणि तशी लोकं महाराष्ट्राला खरं तर अपेक्षित आहेत. अन्यथा मागं फिरून फिरून आणि कॅमेऱ्यात दिसण्यासाठी आणि फोटोत येण्यासाठी कितीही पळा, तो माणूस नंतर दिसत नसतो. हा इतिहास आहे आणि हा इतिहास फार वाईट आहे मित्रांनो. तुम्हाला वाटेल की मी वेगळं बोलतोय आणि वेगळ्याच विषयावर गेलोय, अजिबात नाही. जे जे कार्यकर्ते पाठीमागं पळ पळ पळतात ना कुणाच्याही, त्या कार्यकर्त्यांनी स्वतःचं हित नेत्यांकडूनच साध्य करून घ्यावं, अन्यथा परत तुम्हाला कोणी विचारणार नाही. कारण तुम्हाला हा मुद्दा संपला की परत दुसरा नेता धरावा लागेल आणि ते फार भयानक असतं. परत तिथून शून्यातून तयारी सुरुवात करावी लागते. आणि आजपर्यंत असंच झालंय, पळून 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 पार म्हणजे माणूस वैतागून जातो. हा इतिहास आहे आणि हा इतिहास सगळ्यांनी स्पष्ट पाहिलेला आहे. त्याच्यामुळे हे डोळ्यासमोर घडतंय म्हणून बोललं जात आहे आणि बोललं पाहिजे. आणि हेच मला मांडायचं होतं म्हणून आपल्यासमोर आलोय. मीच काय, शेकडो हजारो महाराष्ट्रातले जे सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची भाषा करतात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कितीही टीका करा माझ्यावर, मी तुमच्यावर कधीच टीका करणार नाही. तुम्ही कितीही वाईट लिहा, बोला, चर्चा करा, मी कधीच तुमच्याविषयी वाईट बोलणार नाही. का? तुम्ही एका भूमिकेवरून तुमची भूमिका ठरवताय. आम्ही वर्षानुवर्ष संघर्ष करतोय, तुम्ही कधीच बघायला तयार नाही. त्याच्यामुळे तुमच्या बुद्धीची म्हणजे किंवा आम्हाला येतेच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण जे चूक आहे ते बोलण्याची हिंमत तरी ठेवा. फक्त एवढं आहे, कुणीतरी चुकीचं स्टेटमेंट केलं म्हणून तुम्ही त्यांना काउंटर स्टेटमेंट केलं असेल, हेही मी समजू शकतो. परंतु तुम्ही असं बोललंच नाही पाहिजे ह्या मताचा मी आहे, म्हणून मला हे बोलावं लागलं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.